आणि आपल्या साक्षीनं मागणी करतो, पंकजाताई मुंडे यांनी दिलगिरी व्यक्त करणं आवश्यक आहे, त्यांनी क्षमा मागावी अशी माझी आग्रहाची विनंती आहे. तिसरा मुद्दा, पंकजाताई मुंडे यांचा अहंकार हा अनेक वेळेस सिद्ध झालेला आहे. आपल्याला आठवत असेल, नामदेव शास्त्री भगवानगडाचे महंत आहेत, त्यांनी अशी घोषणा केली की भगवानगडावरती कुठलाही राजकीय कार्यक्रम मी घेऊ देणार नाही. ही बाब पंकजाताई मुंडे यांना रुचली नाही, पटली नाही. त्यांचा अहंकार उफाळून आला आणि त्या अहंकारामधून त्यांनी भगवान भक्तीगड या गडाची स्थापना केली. ठीक आहे, पण भगवान गडाने तुमचं काय घोडं मारलं? या क्षणापर्यंत अतिशय गंभीर आहे, या क्षणापर्यंत पंकजाताई मुंडे ह्या भगवान गडावरती दर्शनासाठी गेलेल्या नाहीत. इतका भगवान गडाचा द्वेष, म्हणजे भगवान गडाला मानणारा मतदार हा आपल्यासोबत असावा असा तुमचा आग्रह आहे, परंतु मी भगवान गडा गडावर जाऊन भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेणार नाही, हा जो अहंकार आहे ताई, हा अहंकार मुंडे साहेबांच्या वारसदाराला न साजेसा आहे. या निवडणुकीमध्ये
विचारलं की आपला चंदूचोर का म्हणतात? सध्याच्या परिस्थितीमध्ये मीडियावर आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात त्यांचा एक आवाजामध्ये व्हिडिओ होतोय. त्यांनी त्यांची स्वतः उमेदवार असणारे बजरंग सोनवणे यांनी स्वतःच्या आवाजामध्ये एक जाहीर कार्यक्रमामध्ये हा उल्लेख केला आहे की माझ्या बायकोनं सुद्धा मला विचारलं की.
सरकारचा संपर्क किंवा कार्यकर्त्यांच्या सहवासामध्ये त्या राहिल्या नाहीत.
निवडणुकीच्या काळात उमेदवारी मिळाली म्हणून त्या बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत. पाच वर्षाच्या काळामध्ये निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर त्यांनी कुठलाही संपर्क ठेवलेला नाही. त्यामुळं कार्यकर्त्यांची जी नाळ आहे ती त्यांची तुटलेली आहे. आज जरी आभास निर्माण करण्याचा प्रयत्न त्या करत असल्या तरी बीड जिल्ह्यातली जनता त्यांना स्वीकारणार नाही हा विश्वास मला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये एकाही पत्रकार परिषदेचं आयोजन विद्यमान पालकमंत्री किंवा पाजी माजी पालकमंत्री यांनी केलेलं नाही. पत्रकारांना दुय्यम स्थान बहुधा ते गृहीत धरत असावे. स्वर्गीय मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान वाढवण्याच्या दृष्टीनं नेहमी प्रयत्न केले. ज्यावेळेस ते राज्याच्या राजकारणात होते त्याही वेळेस त्यांनी बीड जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान वाढवला आणि ज्यावेळेस राष्ट्रीय राजकारणामध्ये ते गेले त्याही वेळेस बीड जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान त्यांनी वाढवला. त्यामुळं पत्रकारांना गौण स्थान मानण्याची आजी माजी पालकमंत्र्यांची जी भूमिका आहे ती अतिशय चुकीची आहे. एक गंभीर बाब अशी आहे की आज तागायत या क्षणापर्यंत भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन भगवान गडावरती जाऊन माननीय पंकजाताई मुंडे यांनी घेतलेलं नाही. त्याचं कारण फक्त त्यांचा अहंकार. नामदेव शास्त्री जे की भगवान गडाचे महंत आहेत, त्यांनी पूर्वी अशी घोषणा केली होती की भगवान गडावरती कुठल्याही प्रकारच्या राजकीय कार्यक्रमाला मी मान्यता देणार नाही. त्यानंतर लगेच पंकजाताई मुंडे यांचा अहंकार जागा झाला आणि त्यांनी भगवान भक्तिगडाची स्थापना नव्यानं केली आणि आतापर्यंत त्यांनी सांगितलं की मी अजिबात भगवान गडावरती जाणार नाही. भगवान बाबा यांनी अध्यात्माचा झेंडा संपूर्ण महाराष्ट्रभर फडकवला. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ ह्या सांगणाऱ्या भगवान बाबांच्या समाधीवरती जाऊन आपण माथा टेकावा हे पंकजाताई मुंडे यांना वाटू नये, यामध्येच त्यांचा अहंकार दडलेला आहे. आणि हा अहंकार बीड जिल्ह्यातली जनता तेरा तारखेला संपवणार आहे. त्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं.
उमेदवार आहे.
तो आरोपी हा जो आरोपी म्हणतात तो आरोपी दोन महिन्यापूर्वी कोणत्या पक्षात होता काय माहिती?
कारण बजरंग सोनवणेने दोन महिन्यापूर्वी ती राष्ट्रवादी सोडली आणि या राष्ट्रवादीत आले.
त्याची मला तर माहिती. अच्छा, याचा याचा अर्थ पूर्वी तो दुसऱ्या पक्षात होता.
आणि
म्हणजे कोणत्या पक्षात होता तो? बजरंग सोनवणे बरोबर होता म्हणजे त्या राष्ट्रवादीतच असेल ना, म्हणजे तो पालकमंत्री बरोबर असू शकतो, म्हणजे तो पालकमंत्री बरोबर असू शकतो ना दोन
हो, म्हणजेच ते अजितदादा पवारांच्या माध्यमातूनच होते. अजितदादा अजितदादा पवारांच्या
आणि उमेदवारी उमेदवार
महिन्यापूर्वी.
माध्यमातूनच होते पूर्वी.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्याच निष्ठावंत राष्ट्रवादीतल्या क- समर्थकांनी जाहीररित्या बैठक घेऊन अ, बजरंग सोनवणे यांच्या उमेदवारीला आक्षेप घेतला होता.
तो ठीक आहे ना. आता राष्ट्रवादी पक्षाकडून अनेकांनी मागणी केलेली होती उमेदवारीची, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, कुणाला तरी एकालाच मिळेल. नाराजीमधून काही भावना व्यक्त केल्या असतील तर त्यामध्ये अप्रस्तुत काय आहे? परंतु ज्यांनी भावना व्यक्त केल्या ते सगळे कामाला लागलेले आहेत बजरंग सोनवणे यांच्या.
सर, अम, काल बाप्पा म्हणले की शेवटी विज आज विजय माझाच झाला, सगळा मराठा समाज देखील पूर्ण समाजासोबत माझ्यासोबत आहे. पण मराठा समाजाचे एवढे आंदोलन झाले, एवढे एवढी जाळपोळ झाली, तर बजरंग बप्पा सोनवणे कुठेच नव्हते, कुठेच दिसले नव्हते. मग आज त्यांना मराठा समाजाचा मत मागण्याचा अधिकार क- कसा मागू शकतात?
हे बघा, बीड जिल्ह्यामध्ये जातीवादाला अजिबात थारा नाही. दोन हजार नऊला मुंडे साहेब दीड लाखापेक्षा अधिक मताने आले. तुम्हाला मी सगळ्या गावनिहाय यादी देतो. मराठ्याच्या गावामध्ये पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्क्यापर्यंत मुंडे साहेबांना मतदान आहे. आणि मागच्या वेळेस प्रीतमताई मुंडे निवडून आल्या. तुम्हाला मी मराठ्यांच्या गावामधलं प्रीतमताई मुंडे यांचं मतदान दाखवतो. पंच्याहत्तर आणि ऐंशी काठोड्यासारख्या ठिकाणी, वायवटवाडी वायवटवाडी शंभर टक्के मराठ्याचं गाव आहे.
नाही,
ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे प्रीतमताई मुंडे यांना पडलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जनता जातीवाद वगैरे करत नाही. हा
जातीवाद
जर साहेब
जातीवादाचा जो वाव उभा केलेला आहे
सर सर जातीवादाचा प्रश्नच नाही.
जर जातीवाद
बाप्पाला पाच लाख मतदान अ, अगोदर पडलं होतं. त्या पाच लाख लाख लोकांसाठी आज पाच वर्षात बजरंग बाप्पांनी कुठं काय जाऊन अ, म्हणजे कुणासाठी काय केलंय आजपर्यंत कुठंच काही म्हणजे दिसलं नाही त्याचं.
ते प्रसिद्धीच्या झोतामध्ये न येता त्यांनी काम केलेलं आहे.
आपण जातीवाद आपण जातीवाद साहेब आपण असं म्हणतायत की बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद नाही. साहेब आपण असं म्हणतायत की बीड जिल्हा सा-
पूर्वी हे बघा, पूर्वी दोन प्रकारचे स्वातंत्र्य सैनिक असायचे. एक तर प्रत्यक्ष कृती केल्यामुळं जेलमध्ये गेलेले कारागृहाच्या वाटेनं, आणि दुसरे भूमिगत. ते भूमिगत काम त्यांनी केलेलं आहे.
साहेब आपण असं म्हणतायत साहेब आपण असं म्हणतायत की बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद नाही. आ- सर आपण सर आपण असं म्हणतायत की बीड जिल्ह्यात जातीवाद नाही, तर याच बीड जिल्ह्यामध्ये अ, जर उमेदवार आत- अ, प्रचारासाठी जात असताना त्या गावामध्ये त्यांना येऊ दिलं गेलं नाही, चले जावचे नारे दिले गेले, मग हा जातीवाद नाही का?
नाही सर, तुम्ही आज
नाही बघा, आता एक क्लिप व्हायरल झालेली आहे.
पंकजाताई मुंडे यांच्या आवाजामधली एक क्लिप व्हायरल झालेली आहे. ते राठोड रविकांत यांची ती क्लिप आहे. पंकजाताई मुंडे ह्या त्यांना फोन करतात आणि सांगतात की रविकांत, तुम्ही मला मदत करा, आपलं अस्तित्व धोक्यामध्ये आहे, आपण जरा मला मदत केली नाही तर मग आपलं अस्तित्व धोक्यामध्ये येऊ शकतं. तुम्हाला माझी विनंती आहे की बीड जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी हा वाद उफळलेला आहे, त्यामुळे आपलं एक लाख दहा हजार मतदान आहे, आपलं मत वाया घालू नका. आता हा जातीवाद कोण करतंय मला सांगा, कोण का काय त्याचा अर्थ काय, आपलं म्हणजे काय? जे उमेदवार स्वतः उभे त्यांनी हा आपला तो तुपला हे करताच कामा नये. याचा अर्थ असा की मग मराठा आपला नाही, बाकी फक्त लमाण आपला आहे, याला काय अर्थ नाही ना. प्रत्यक्ष जातीवाद कोण करतंय?
पण साहेब पण साहेब पण साहेब ते जर जातीवाद करत असेल, एक मिनिट.